शेड्यूल ट्राईब आदिवासीमध्ये समावेश करावा म्हणून अंमलबजावणी करावी. धनगर ते पुढे मी सांगतो काय. तर यासाठी गेली अनेक वर्ष समाजाने खूप मोठा लढा उभा केलेला आहे आणि आज आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी समाजाचे नेते आमचे खटके साहेब आहेत, दहीकर आहेत, सर्व चितळकर, गणेश राऊत, विष्णूजी, सर्व. खरं तर हा शाब्दिक छळ आहे हे मानणाऱ्यांना, कारण की मुळातच आपल्या देशाच्या घटनेमध्ये धनगड या शब्दानं हा समाज प्रत्यक्षामध्ये आधी ते आहे, पण शब्दाचा छळ असा झालेला आहे की आपल्याकडं धनगर शब्द लिहून या शब्दाला एक या शब्दाच्या आधारे एका मोठ्या समाजाला या प्रवर्गापासून वंचित ठेवण्याचं काम जे गेली अनेक वर्ष चालू आहे. तर मला असं वाटतं की त्या अनुषंगानं आता समाज आणि समाजाला कळायला लागले की शब्दाच्या एका फेरफारी या दीपक भाऊच्या समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि थांबतो. धन्यवाद.